शिरपूर-चोपडा रस्त्यावरील भाटपुरा चौकीजवळ सापळा रचून 25 एप्रिल रोजी पोलिसांनी गांजाची मोठी तस्करी उघडकीस आणली आहे. एकूण 24 किलो गांजा आणि मोटारसायकलसह 2,29,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करत एक पुरुष व एक महिला आरोपीला अटक करण्यात आली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. आरोपी इम्रान सय्यद वय 39, बीड आणि समीना शेख वय 34, जालना हे काळ्या रंगाच्या स्प्लेंडरवरून गांजाची वाहतूक करत असल्याचे निष्पन्न झाले. तपासणीदरम्यान दोघांकडून लाख हजार रुपयेचा गांजा व 60 हजारांची मोटारसायकल जप्त करण्यात आली. या दोघांविरुद्ध NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास साई दिलीप पवार करत आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे व उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या टीमने केले.